अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. येत्या पंधरा डिसेंबरला दत्त जयंती आहे आणि दत्त जयंतीच्या निमित्ताने आपण स्वामींची, दत्तगुरूंची सेवा अर्चा करायची असते. जर तुम्हाला स्वामींची अद्भुत सेवा करायची असेल तर ती म्हणजे तारक मंत्राची सेवा. तारक मंत्र म्हणजे काय आहे, कसा आहे, त्याची शक्ती काय आहे, हे प्रत्येक स्वामी भक्ताला नक्कीच माहिती असेल. तर सेवा काय करायची आणि कधीपासून करायची? येत्या गुरुवारपासून तुम्ही जर सेवेला बसलात तर पंधरा डिसेंबरपर्यंत एकवीस दिवसाची ही सेवा पूर्ण होते. ही सेवा आपल्याला एकवीस दिवसांची करायची आहे. कशी करायची? आपल्याला स्वामींसमोर बसायचं आहे आणि एका ग्लासात किंवा फुलपात्रामध्ये पाणी घ्यायचं आहे. त्यावरती आपल्याला हात ठेवायचा आहे आणि रोज एकवीस वेळा आपल्याला तारक मंत्राचे पठण करायचं आहे. रोज एकवीस वेळा एकवीस दिवस आपल्याला तारक मंत्राचं पठण करायचं आहे आणि हे जे पाणी आहे ते घरातल्या प्रत्येक व्यक्तीला प्यायला द्यायचं आहे. बाहेरच्या कोणत्याही व्यक्तीला हे पाणी देऊ नका. या तारक मंत्राच्या पाण्यामध्ये खूप शक्ती असते. एकवीस दिवस ही सेवा चालू असताना तुम्हाला मात्र मांसाहार आणि मद्यपान बंद ठेवायचं आहे. तर प्रत्येकाने ही सेवा अवश्य करून बघा. स्वामी महाराज तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा नक्की पूर्ण करतील. आता आपण बघूया तारक मंत्र काय आहे ते. मी सांगितलेला हा तारक मंत्र एकवीस दिवस एकवीस वेळा पठण करायचा आहे. तारक मंत्र. निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे, अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी ही माय. आज्ञेविन काळ ना नेई त्याला, परलोकीही ना भीती तयाला. उगाची भीतोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. खरा होई जागा श्रद्धेसहित, कसा होशी त्याविन तू स्वामी भक्त.
कितीदा दिली फोल त्यानीच हात, नको डगमगू स्वामी देतील साथ. विभूती नमन नाम ध्यानादि तीर्थ, स्वामीच या पंच प्राणामृतात. हे तीर्थ घेई आठवी रे प्रचिती, न सोडी कदा स्वामी जया घेती हाती, न सोडी कदा स्वामी जया घेती हाती. हा तारक मंत्र तुम्ही एकवीस वेळा एकवीस दिवस पठन करा आणि तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छांची पूर्तता करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.